Kopargaon शहरात नगर परिषदेने कर थकवणाऱ्या मालमत्ता धारकांसाठी कडक पावले उचलण्यास सुरुवात केली असून थकबाकीदारांवर शास्ती आकारण्याची प्रक्रिया सुरू आहे. थकबाकीदारांना त्यांच्या थकीत रकमेवर दर महिन्याला 2% शास्ती आकारली जात आहे. नगर परिषदेने सर्व नागरिकांना लवकरात लवकर कर भरण्याचे आवाहन केले असून नियोजित मुदतीत कर न भरल्यास अतिरिक्त दंड आकारला जाणार आहे. तसेच मार्च एंड सुरू असल्याने सुट्टीचे दिवसही नगर परिषदेचे वसुली विभाग सुरू राहणार असल्याची माहिती नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी दिली आहे. नगर परिषदेच्या वतीने सांगण्यात आले की नगरपालिका क्षेत्रातील अनेक थकबाकीदार अद्याप कर भरण्यास टाळाटाळ करत आहेत, त्यामुळे नगर परिषदेच्या उत्पन्नावर परिणाम होत आहे. कर वसुलीला गती देण्यासाठी प्रशासनाने कठोर भूमिका घेतली असून कर न भरणाऱ्या नागरिकांच्या मालमत्तांवर जप्तीची कारवाई करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. आतापर्यंत नगर परिषदेची किती टक्के वसुली पूर्ण झाली, शास्तीचं भुर्दंड कोणाला बसणार, याविषयी मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी अधिक माहिती दिली आहे.
Kopargaon नगर परिषदेची आतापर्यंतची वसुली किती झाली, एकूण किती मालमत्ता धारक आहे आणि काय आवाहन करणार मालमत्ता धारकांना?
कोपरगाव नगर परिषदेच्या हद्दीमध्ये 17,881 मालमत्ताधारक असून त्यामध्ये या ठिकाणी 14,832 नळजोडणी आहेत. यामध्ये आज अखेरपर्यंत शहरातील 50%पर्यंत मालमत्ता कराची वसुली झालेली आहे आणि पाणीपट्टीची जी वसुली आहे ती 42%पर्यंत झालेली आहे. नगर परिषदेमार्फत या ठिकाणी नागरिकांना वेळोवेळी आवाहन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आपण या ठिकाणी नागरिकांना जनजागृती व्हावी यासाठी एक वाहन, या वाहनाद्वारे आपण लोकांना आवाहन करत आहोत आणि लोकांच्यापर्यंत या ठिकाणी अलाउन्सिंग करून पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचप्रमाणे आमचे जे कर्मचाऱ्यांची पथकं आहेत या ठिकाणी 9 डिमांड धारकाबरोबर 9 पथकं तयार करून आपण त्यांच्यावरती नागरिकांमध्ये प्रबोधन करून त्याचप्रमाणे या ठिकाणी जे मोठे थकबाकीदार आहेत त्यांच्यावरती कारवाई करून नगर परिषदमार्फत वसुली करत आहोत. या वसुलीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपले जी कार्यालये आहेत ही सुट्टीच्या दिवशीसुद्धा लोकांना टॅक्स भरण्यासाठी खुली राहतील. सर्व नागरिकांना आपल्या माध्यमातून असं आवाहन करण्यात येत आहे की जास्तीत जास्त लोकांनी आपला मालमत्ता कर भरावा आणि जी अप्रिय कारवाई आहे, जप्ती असेल किंवा नळ कनेक्शन कट करण्याची कारवाई असेल ती टाळावी, असं या ठिकाणी नगर परिषदेच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन करतो.
सर, किती थकबाकीदारांमध्ये?
ती आतापर्यंत कारवाई करण्यात आली?
आपण या ठिकाणी जे मोठे थकबाकीदार आहेत त्यांना आपण जप्तीच्या नोटिसा दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जे 117 नळ कनेक्शन्स आहेत ते कपात करण्याची कट केलेले आहेत आणि कट करण्याची कारवाई पूर्ण झालेली आहे. आणि आपले जे वालमन आहेत या वालमनसुद्धा या कट केलेल्या कनेक्शनवर लक्ष ठेवून आहेत की ते पुन्हा सुरू होणार नाही आणि जे लोक या ठिकाणी पाणीपट्टी भरतील त्यांचा परत आपण नळ पूर्ववत सुरू करणार आहोत.
सर, जे थकबाकीदार आहेत त्यांच्यावरती शास्ती लागते, अनेक लोकांना शास्तीच्या बाबतीत माहिती नाही, काय सांगाल या संदर्भामध्ये?
नगर परिषद अधिनियम 1965 अन्वये जे थकबाकीदार आहेत या थकबाकीदारांना 2% प्रतिमाहाप्रमाणे म्हणजे वर्षभरासाठी एकूण 24% असं शास्ती लागत असते. त्यामुळं नागरिकांनी दरवर्षी आपला कर भरून आपल्याला शास्ती लागणार नाही याची काळजी घ्यावी.